आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांच्यातर्फे शिक्षक सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी पूर्व केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा राज्यसभा सांसद भागवत कराड यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नेते उपस्थित होते. तिरुमला मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये हजारोच्या संख्येने शिक्षकांनी सहभाग नोंदवला. याप्रसंगी काही शिक्षकांनी यावेळी शिक्षकांना होणाऱ्या समस्या या कार्यक्रमामध्ये मांडल्या. त्यावर लवकरच सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन कॅबिनेट मंत्री अतुल सावे व भागवत कराड यांच्यातर्फे शिक्षकांना देण्यात आलं आहे.
सर, Chhatrapati Sambhajinagar गुरुजनाचा सोहळा पार पडला. इतकी मोठी संख्यामध्ये सगळे गुरुजन इथे आले, तुम्ही सरकारचा सन्मान केला, काय सांगणार मराठीत?
देशाचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये गुरुजनांचा सत्कार सोहळा करण्यात आला. त्यामध्ये 1001 शिक्षकांचा सत्कार आयोजित केला होता. मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते आणि शिक्षक हा फक्त शिक्षकच नाही, तर एक शिक्षक मेंटर असतो, शिक्षक मित्र असतो, शिक्षक पालक असतो आणि शिक्षक हा भावी पिढी घडवणारा नेता असतो. म्हणून गुरुजनांना नमस्कार करून आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे.
शिक्षक दिनाच्या निमित्त आम्ही आमच्या मतदारसंघातील जेवढ्या शाळा आहेत, शासकीय असो किंवा प्रायव्हेट असो, त्या सगळ्या शाळेतल्या शिक्षकांना बोलवून आज त्यांचा मान सन्मान केला. आज गुरु गौरव समारंभ असा आम्ही हा कार्यक्रम घेतला. मागच्या वर्षी आम्ही घेतला होता, त्यावेळेस आम्ही फक्त शासनाच्या घेतल्या होत्या, यावेळेस प्रायव्हेट स्कूल्स पण घेतल्या आणि त्यामुळे जवळजवळ 1000पेक्षा वरती शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा यांचा सगळ्यांचा आम्ही सत्कार केला.
आणि सगळ्या शिक्षकांच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे. असं महिला शिक्षक म्हणतात असा.
दरवर्षी करणार आम्ही हा कार्यक्रम.
संभाजीनगरमध्ये गुरुजनाचा सन्मान सोहळा पार झालेला आहे. सगळे गुरु शिक्षक इथे आलेले आहेत, काय सांगणार आहेत ते? मोठ्या संख्येत तुम्ही आले, स्वागत झालं.
खूप आनंद वाटतोय.
नाव सांगा.
माझं नाव श्रीमती इंगळे मनोरमा विश्वनाथ. मी Sudarshan प्राथमिक विद्यालय MIDC Naregaon इथे कार्यरत आहे. आणि सावे साहेबांचे सर्वप्रथम खूप खूप आम्ही आभार व्यक्त करतो. शिक्षक हा काम तर करतोच, काय हरकत नाही, वर्षभर आम्ही ज्ञानदानाचं काम करत असतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात सत्कार करण्याची पहिलीच वेळ आहे आणि खूप आनंद, मनस्वी आनंद झालेला आहे. आणि त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांचे खूप खूप आभार.
अतिशय आनंदाचा दिवस आहे सर हा, की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांना हा जो सन्मान मिळालेला आहे, मला वाटतं हा पहिल्यांदाच प्राप्त झालेला आहे आणि दरवर्षी असंच माननीय महोदयांकडून व्हावं हीच इच्छा. धन्यवाद. मी श्री गुजराती कन्या विद्यालयाची सहशिक्षिका श्रद्धा नागोरी पटेल मॅडम.